नमस्कार. गोडावनमध्ये असलेल्या लताला जानकीने सोडवलेलं असतं. तेव्हा लता जानकीला विचारते, आई हे सर्व त्या नालायक ऐश्वर्यानेच केलं ना? आई काही झालं तरी त्या नालायक ऐश्वर्याला मी सोडणार नाही. तिची अशी काही अवस्था करेन ना की तू बघच. तू अजिबात काळजी करू नकोस आई. त्यावेळेला लगेच लता म्हणते, जानकी नको, माझ्यासाठी तू कोणाशी वैर पत्करू नकोस आणि त्या ऐश्वर्याच्या नादाला तर लागूच नकोस. जानकी, ती ऐश्वर्या चांगली नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई ती कशी असली तरीसुद्धा तिला मी अद्दल घडवणारच. तिला नाही माहिती तिने काय केलंय ते. नाही ना तिची लायकी तिला दाखवली तर जानकी काय आहे हे तिला समजणारच नाही. आता तर मी तिला कधीच माफ करणार नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का लताला बसलेला असतो. जानकी लताचा हात पकडते आणि लताला घेऊन रणदिव्यांच्या घरामध्ये येते आणि मोठ्यानी, ऐश्वर्या, सारंग भाऊजी बाहेर या, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र इकडे सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, जानकी वहिनी आपल्याला हाका का मारते? ऐश्वर्या काही भयानक असेल तर? ऐश्वर्या जरा विचार करा, आपण विचारच करू शकत नाही अशा गोष्टी घडतील. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने चिडते आणि बोलते, ऐश्वर्या, सारंग भाऊजी खाली या. तेवढ्यात सुमित्रा बाहेर आलेली असते आणि सुमित्रा बोलते, तू इथे कशाला आलीस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, एक मिनिट आई, ती माझी आई आहे, त्यामुळे तिच्याशी मानानेच बोलायचं. आई मी कधीच तुमच्याशी वाईट बोलत नाही, त्यामुळे प्लीज तुम्हीसुद्धा असं बोलू नका आणि तुम्ही त्यांचा अपमान केलेला मला आवडणार नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, पण जानकी तुला ह्या सापडल्या तरी कुठे? त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश मी तुम्हाला सर्व सांगते. सारंग भाऊजी, ऐश्वर्या लवकरात लवकर खाली या. तेव्हा मात्र सारंग आणि ऐश्वर्या खाली आलेले असतात. सारंग आणि ऐश्वर्या खाली येताच जानकी सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. तेव्हा ती ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश मला तुमचा पट्टा पाहिजे. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालं मला सांगशील का? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला सांगितलं ना, त्या प्रश्नाचं फक्त उत्तर द्या, बाकी मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. ऋषिकेश तुम्ही मला पट्टा देणार आहात की नाही? सौमित्र भाऊजी तुम्ही तरी द्या. तेव्हा सौमित्र स्वतःचा पट्टा जानकीच्या हातात देतो. तेव्हा तो जानकीला बोलतो, जानकी वहिनी शांत हो. तेव्हा जानकी बोलते, मी शांतच होते की इतके दिवस, मी कुठे काही स्वतःला सांगत होते की मला सर्व काही करायचं आहे, पण नाही, आजपर्यंत मी शांतच राहिले आणि याच शांततेचा माझा फायदा घेतला गेला.
बरोबर ना सारंग भाऊजी? आणि जोरात सारंगवरती ती पट्टा उगारते. तेव्हा सारंग मोठमोठ्यानी आई आई ग असं रडत असतो. तेव्हा मात्र जानकी कसलाही विचार न करता परत सारंग आणि ऐश्वर्याला चांगलीच पट्ट्याने फोडून काढते. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी काय चाललंय तुझं? जानकी अगं जरा विचार कर, तुझं वागणं योग्य नाही. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, बस झालं आता, खरंच बस. आजपर्यंत मी ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींची सगळी कटकारस्थानं बघत राहिले, त्यांना प्रत्येक वेळेला उत्तर देत आली, पण आता मात्र सारंग भाऊजी मला तुमच्या वागण्याचा खूप राग आलाय. कारण का माहिती आहे का सारंग भाऊजी, तुम्ही जे वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
सारंग.
भाऊजी खरं सांगायचं तर तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण सारंग भाऊजी तुम्ही तुमची लायकी दाखवलीत आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तर मला समजून चुकलंय सारंग भाऊजी, तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात सारंग भाऊजी आणि तुमच्यासारख्या माणसाला तर मी माफ करूच शकत नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, एवढं का गं बोलतेस तू, काय केलंय काय माझ्या सारंगनी? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, काय केलंय? या ऐश्वर्याच्या नादी लागून त्यांनी लताबाईंना म्हणजे जानकी वहिनीच्या आईला किडनॅप करून ठेवलं होतं. आई प्लीज तू नको तिथे सारंगची बाजू घेऊ नकोस, सारंग चुकतोय, ऐश्वर्याच्या तालावर नाचतोय. खरं सांगायचं तर ऐश्वर्याचा बैल आहे बैल. तेव्हा मात्र नानासाहेब बोलतात, थोबाड फोडावंसं वाटतं या मुलाचं, कधी समजणार आहे याला स्वतःच्या बायकोची चूक. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हे बघा नाना, उगाच तुम्ही ऐश्वर्याला दोष देऊ नका, त्यांनी काहीच केलेलं नाही. नाना तुम्ही असा विचारच का करताय? तेव्हा लगेच नाना बोलतात, बस झाला सारंग, खरंच बस झालं, तुझ्या वागण्याचा खरंच आता कंटाळा यायला लागला सारंग, मला तर समजतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. नाना मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव सारंग, कितीही काही झालं तरीसुद्धा तू आता जे काही वागतोयस ना त्याचा पश्चाताप तुला होणार आहे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, का तुम्ही माझ्याशी असं वागताय? प्लीज तुम्ही माझ्या भावनांचा विचार करा ना, प्लीज असं नका ना वागू, समजून घ्या ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग ओरडतो आणि बोलतो, बस झालं, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्याशीच का वैर धरताय? खरं सांगायचं तर हो, केलं मी हे सर्व का माहिती आहे का? फक्त आणि फक्त ऐश्वर्यांसाठी. कारण ऐश्वर्यांना या घरात मानच नाही आहे, सगळा मान जानकी वहिनीला आणि अवंतिका वहिनीला. तेव्हा सौमित्र बोलतो, तुझ्या बायकोला तसं वागायला सांग, तिला जमतं का सगळ्यांशी मिळून मिसळून वागायला? तिला फक्त एकलकोंड्यासारखं राहायचं आहे. सारंग तिला तूही नको आहेस, पण तुला कळत नाही. पण एक ना एक दिवस तुला या गोष्टीची जाणीव होईल सारंग, तेव्हा मात्र तू स्वतः तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं, माझा अपमान करायचंच ठरवलंय का तुम्ही? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचं काहीच ऐकणार नाही आहे. मला फक्त आणि फक्त स्वतःचंच ऐकायचं आहे आणि ते म्हणजे जर का तुम्ही ऐश्वर्यांना त्रास देणार असाल तर मी सुद्धा ते भोगणार. तेव्हा जानकी बोलते, चालेल ऋषिकेश, पोलिसांना फोन लावा आणि या दोघांनाही जेलमध्ये टाका. मला अजिबात ही दोघं घरात नको आहेत आणि सारंग भाऊजी, तुमचा आणि माझा संबंध संपला. तेव्हा सारंग खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, बस आता विषयच समाप्त झाला. प्रत्येक वेळेला जानकी वहिनी माझी बाजू तरी घ्यायची, पण आता मात्र बाजूसुद्धा घेत नाही म्हटल्यावरती संपलं सर्व. जानकी वहिनी यापुढे असं का वागते मला कळतच नाही. तेवढ्यात लताबाई सारंगला बोलतात,
बघितलंस का सारंग, स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलास.
जी जानकी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहायची ती जानकी मात्र आता कायमची तुझ्यापासून लांब गेली. कारण का माहिती आहे का? कारण तुझा हा ऐश्वर्याच्या पाठीमागे धावण्याचा गुण, ऐश्वर्या सांगेल तसं तालावरती नाचण्याचा गुण. जानकी म्हणायची सारंग भाऊजी भोळे आहेत, पण नाही, आता तिला कळून चुकलं सारंग काही धुतल्या तांदळासारखा नाही. खरं सांगायचं तर सारंग तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तू काळजीच करू नकोस, तुला किडनॅप करून ठेवलं ना या दोघांनी, यांची लायकी मी यांना दाखवेनच, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, जानकी बस कर, एवढं ताणायची गरज नाही. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही बस करा, हे माझ्या आईच्या बाबतीत घडलंय त्यामुळे मी शांत बसणार नाही आणि एकेकाला तर मी एकेकाची लायकी दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी ऐश्वर्या आणि सारंग जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.